ते विधान परिषदचं बोलतायत, ते त्यांच्या बाजूनी बरोबर बोलतायत की आम्ही दिली असती, but I was not interested. आणि हे मी पक्षाला फार आधीपासून बोललोय की मला त्यात रस नाही. मला धनंजय महाडिक साहेब, महेश जाधव साहेब, विजय जाधव, नाना कदम, हे अमल महाडिक साहेब सगळी भेटली. त्यांनी मला म्हटलं की आपण विचार करा, हे करा. मी म्हटलं
नाही नाही म्हणत तुतारी हातामध्ये घेतलेली आहे. कुठंतरी एक अस्वस्थता होती मनामध्ये, नेमकं काय करावं. कार्यकर्त्यांची भावना जाणून घेतल्यानंतर अंतिम निर्णयापर्यंत तुम्ही आलेला आहात.
मी नाही नव्हतं बोललो, मी म्हटलं मी त्याच्यावर विचार करतोय, अपक्ष लढायचं का तुतारी घ्यायची ह्याच्याबद्दल कार्यकर्त्याशी चर्चा करून हा निर्णय घेणार. आणि तसंच मी आदरणीय जयंत पाटील साहेबांना बोललो होतो आणि त्याप्रमाणे आज ते आले आणि सगळ्या कार्यकर्ते
तुम्ही तुतारी का हातामध्ये घेतली?
महायुतीचे जे काय कॉम्बिनेशन झालं आणि जेव्हा दोन जुलैला अजित पवार गट महायुतीमध्ये आले, तिकीट मिळणार आहे. आणि काही गोष्टीमध्ये काही गोष्टी आपल्या नेत्याच्या हाताबाहेर आहेत हे समजायची परिपक्वता माझ्यामध्ये आहे. आणि त्यामुळं मी परत सांगतो की हा निर्णय माझा जेव्हा झाला, या महाराजांना सगळ्यांना मी हा निरे निरोप सांगितला की मला कागल विधानसभा जिंकायची असेल तर मी अपक्ष उभारण्यापेक्षा मला तुतारी घेतली पाहिजे आणि मला विधान परिषदमध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही, कारण बॅकडोर एंट्रीमधून मी आमदार होणार नाही.
खरं तर बावनकुळे बावनकुळे
खरं तर त्यांनी रोखण्यासाठी काय प्रयत्न केले का आणि
तुम्ही तुमच्या नेत्यांना
बाव
काय नेमकं
सांगून या ठिकाणी पक्षप्रवेश करणार असं सांगितलं, पण दुसरीकडं तुमचे प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांच्या बाबतीतली अनुभव तुम्हाला काय आहे?
हा निर्णय कागलच्या विकासासाठी आहे आणि त्यांचा अनुभव काय आहे ते मी थोडं थोडं आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मी पण तीन तारखेला बोलतो.
तर रोखण्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न केलेत का फडणवीस आणि चंद्रकांत पाटलांनी?
खरं तर बावनकुळे आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज एक वक्तव्य केलेलं आहे, समरजित घाटगेंना कागलमधून विधानसभा निवडणूक लढवायची आहे म्हणून ते तुतारी हातात घेत आहेत, त्यामुळे त्यांना कोण थांबवणार? जर त्यांनी संयम ठेवला असता तर चांगली संधी त्यांना देता आली असती.
ते विधान परिषदचं बोलतायत, गव्हर्नर कोट्याचं. I thank them, पण मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. मी भारतीय जनता पार्टीमध्ये एम एल सी व्हायला आलो नव्हतो. मी भारतीय जनता पार्टीमध्ये कागल विधानसभेच्या परिवर्तनासाठी आलो होतो. मागच्या वेळी पण मला नाईलाजानी अपक्ष उभारायला लागलं. मी परत पराजित झालो तर नुकसान विधानसभेचं होईल. सो मी पहिल्यापासून क्लिअर केलं होतं, मी विधान परिषदमध्ये इंटरेस्टेड नाही आहे.
पण जर तुम्ही संयम बाळगला तर तुम्हाला
मी गेल्या वेळी देखील गेल्या वेळी देखील तुम्ही उमेदवारी जाहीर केली होती देवेंद्र फडणवीस यांनी मुदाळ तिट्ट्यावरती सगळ्यांच्या समोर, मात्र त्यावेळी देखील आपल्याला उमेदवारी मिळालेली नाही. आता देखील ही महायुतीची समीकरणं झाली, त्यामध्ये उमेदवार जे तुमच्या आधीचे नेते होते देवेंद्र फडणवीस त्यांची हतबलता या दोन्ही वेळी पाहायला मिळाली आपल्याला.
किंवा ते कमी पडलेत या सगळ्या गोष्टींमध्ये.
मला त्यांच्यावर काहीच बोलायचं नाही आहे. मी आत्ता मी काय करतोय आणि मी आत्ता कुठं आहे, आता आपण जो निर्णय घेतला आहे कागलसाठी घेतला आहे, मला त्याच्यावर अधिक बोलायचं
काल देवेंद्र फडणवीस कोल्हापुरात आले होते, काही चर्चा झाली आपली फोनवरून किंवा काय?
पण चांग
नाही. मी त्यांच्यावर आधी भेटून जे सांगितलं होतं ते सांगितले. माझे त्यांचे राजकारणाच्या पलीकडे संबंध आहेत आणि ते नेहमी राहणार. आणि मी आपल्याला एक सांगतो की मी राजकारणासाठी मैत्री आणि शत्रुता करत नाही. ते माझे थोरले भावासारखे आहेत, ते माझे थोरले भावासारखंच राहणार. पण आता कुरुक्षेत्र आहे, त्यांना त्यांचा राजधर्म करावा लागणार, मला माझा राजधर्म पाळावा लागणार.
पण संयम राखला असता तर संधी चांगली मिळाली असती असं बावनकुळे म्हटलेले आहेत.
मी मगाशी म्हटलं ना, संयमचा अर्थ ते विधान परिषदचं बोलतायत, ते त्यांच्या बाजूनी बरोबर बोलतायत की आम्ही दिली असती, but I was not interested. आणि हे मी पक्षाला फार आधीपासून बोललोय की मला त्यात रस नाही. आणि विधान परिषद घेऊन परत पाच वर्ष या मतदारसंघाला बाय देणं आणि परत या मतदारसंघाला अंधारात घालणं हे योग्य नाही. आणि जनतेने मला साथ लढला म्हणून देतोय आणि मी लढणार आणि हे परिवर्तन घडवणार आहे, हे मी पक्षाला पहिल्या दिवसापासून क्लिअर केलं होतं.
इतके पक्ष आहेत.
विधान परिषद सोडून
तयारी सुरू चालू झाली होती. मात्र या दरम्यान अ, परवा महायुतीच्या नेत्यांनी तुमची भेट घेतली. महायुतीचे नेते मनधरणी करण्यात कुठंतरी अपयशी ठरले असं तुम्हाला वाटतं?
नाही, मला धनंजय महाडिक साहेब, महेश जाधव साहेब, विजय जाधव, नाना कदम, हे अमल महाडिक साहेब सगळी भेटली. त्यांनी मला म्हटलं की आपण विचार करा, हे करा. मी म्हटलं आता काय दिला म्हणून सांगा, ठीक आहे, मला माहीत नव्हतं, thank you.
Fadnavis Fadnavis आणि अ, चंद्रकांत पाटलांनी वेगळं काही अ, प्रस्ताव आपल्याकडे दिला होता का विधान परिषद सोडून? कारण त्यांनी थांबवण्यासाठी प्रयत्न साहजिकच केले असतील, कारण ते तुमच्या एक अ, अतिशय जवळची मानली जायची.
मी त्यांना एकच म्हटलं, साहेब मला कागल विधानसभासाठी हा निर्णय घ्यावा लागणार आणि त्यासाठी आपण येऊन बघा ना, म्हणजे आमच्या सभा कशा असतात, कसं आहे. मला वाटतं तुम्ही मागच्या वेळी खासदारकीची सभा बघितली, चांगली होणार आणि लोक उत्स्फूर्तपणे येणार. आणि आज पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो की सगळी जी लोकं सकाळपासून संध्याकाळी थांबली आहेत, कुठलीही मी गाडी दिली नाही. दुपारी जेवायला गेल्यानंतर स्वतःची गाडी असते तर घरी पळाली असते, कोणी नाही. माझी त्यांच्या भेटी खासदारकीनंतर निकाल नंतर झाल्या आणि त्यावेळी मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं, मी ज्या बाजूला आहे त्या बाजूचं मी कर्तव्य निभवणार. मी भाषणामध्ये बोललो की मला संजय दादांची आणि माझी म्हणजे दोन हजार बावीसपासून बिद्रीपासून एक चांगली मैत्री डेव्हलप झाली आहे, मला त्यांच्या उलटा प्रचार करायचा नाही आहे. आणि त्याच्यामुळं मी म्हटलं जे काय माझे निर्णय असतील खासदारकीनंतर माझ्या नेत्याशी चर्चा करून करणार. त्याच्या आधी मी त्यांची भेट पण नाही घेतली.
भाजपसोबत इतकी वर्ष काम केलं, चांगले नेते तुम्हाला मार्गदर्शक आणि मित्र म्हणून लाभले. आज भाजप सोडताना काय मनामध्ये?
राजकीयपेक्षा नाते चांगले आहेत, एक इमोशनल आहे प्रोसेस आहे, बट मला असं वाटतं इमोशन्स आपल्या जागेवर आणि प्रॅक्टिकल गोष्टी आपल्या जागेवर. मी काय म्हटलं, मी भारतीय जनता पार्टी पक्ष राजकीय हिशोबाने सोडला आहे, माझे त्यांचे जे नाते आहे ते राहणार, बट जेव्हा कुरुक्षेत्राचा विषय असेल त्यांना त्यांचा धर्म पाळावा लागेल आणि मला माझा धर्म पाळावा लागेल. आणि
तुम्ही महाविकास आघाडीत सामील होताय.